राज्यामध्ये पुढील काही दिवस पावसाचे. कोकणामध्ये सव्वीस ऑगस्टपर्यंत सोसाट्याच्या वाऱ्यासह पावसाचा इशारा. विदर्भात मेघगर्जनेसह पावसाची शक्यता, तर मराठवाड्यासह मध्य महाराष्ट्रात सुद्धा सरी बरसणार. राज्यात पावसामुळे दहा जणांचा मृत्यू. कोल्हापुरातील पंचगंगा नदीची धोका पातळीकडे वाटचाल. नदी धोका पातळीपासून केवळ चार इंच दूर. अनेक मार्ग बंद झाल्यामुळे वाहतूक वळवली. बारा कुटुंबातील एकावन्न नागरिकांचं स्थलांतर. एकशे एकोणचाळीस पूरग्रस्त भागातील शाळांना सुट्टी. तीन दिवसांपासून सुरू असलेल्या पावसामुळे जायकवाडी धरण सत्त्याण्णव टक्के भरलं. जायकवाडीतून पाण्याचा विसर्ग. नदीकाठच्या गावांना सतर्क राहण्याचा इशारा. Pune जिल्ह्यातील सव्वीस पैकी बावीस धरणातून विसर्ग सुरू. खडकवासल्यातील चारही धरणं पूर्ण क्षमतेनं भरली. खडकवासलातून चाळीस हजार क्युसेकनं विसर्ग. भिडे पूल आणि जयंत टिळक पूल पाण्याखाली. मुंबईमध्ये गेल्या दहा दिवसात तब्बल तेहतीस टक्के पाऊस. मुंबई शहर आणि उपनगरामध्ये आतापर्यंत त्र्याऐंशी टक्के पावसाची नोंद. यंदा मुंबईमध्ये सरासरीपेक्षा अधिक पावसाची शक्यता. Nashik शहर आणि परिसरामध्ये पावसाची विश्रांती. पाऊस थांबला असला तरी गंगापूर धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू. दुतोंड्या मारुतीच्या कमरेपर्यंत पाणी. जुन्या Nashik परिसरामध्ये इमारत कोसळली. ढिगाऱ्याखाली अडकलेल्या सात जणांना बाहेर काढलं. अडकलेल्यांमध्ये सात लहान मुलांचा समावेश. Gadchiroli जिल्ह्यातील पुराच्या पाण्यामध्ये वाहून जाणाऱ्याला वाचवलं. कढोली नाला पार करताना पुराच्या पाण्यात गेला होता वाहून. दोन किलोमीटर दूरवर झाडाला पकडून राहिल्यामुळे जीव वाचला. गुजरातच्या समुद्रकिनाऱ्यावर वादळासारखी स्थिती. अमरेली, जाफराबाद आणि सोमनाथ परिसरात समुद्र खवळला. वादळामुळे आतापर्यंत तीन बोटी बुडाल्याची माहिती. ठाणेकरांवर पाणी कपातीचं दुहेरी संकट. एमआयडीसी कडून ठाणे पालिका क्षेत्रात होणारा पाणी पुरवठा आज आणि उद्या बंद, तर पंपिंग स्टेशन बंद असल्यानं भातसातून होणाऱ्या पाणी पुरवठ्यात पंचवीस ते तीस टक्के कपात. बाळासाहेब थोरात यांना धमकीच्या निषेधात आज संगमनेरमध्ये सद्भावना शांती मोर्चा. काँग्रेस आणि विविध संघटना मोर्चामध्ये उतरणार. बेस्ट पतपेढी निकालानंतर भाजपने ठाकरेंच्या शिवसेनेला डिवचलं. सेनाभवन परिसरात भाजपची बॅनरबाजी. ठाकरे ब्रँड कोमात तर स्वदेशी देवाभाऊ जोमात अशा आशयाची बॅनरबाजी.
बेस्ट पतपेढीच्या चाव्या शशांक राव यांच्याकडे. बेस्ट कर्मचाऱ्यांनी ठाकरे ब्रँड नाकारला. भाजप प्रणित पॅनलला सात जागा. ठाकरेंच्या शिवसेनेने नऊ वर्षांची सत्ता गमावली. केवळ दोन दिवस नको, संपूर्ण पर्युषण पर्व काळामध्ये मुंबईतील कत्तलखाने बंद ठेवा. जैन समाजाची मुंबई उच्च न्यायालयामध्ये याचिका. बोगस मतदारांवर आता शिंदेंची शिवसेना ठेवणार नजर. एकनाथ शिंदे यांच्या संकल्पनेतून शिवसेना करणार ॲपची निर्मिती. ॲपच्या मदतीनं मतदार यादीतील मतदारांची नावं आणि पत्ता तपासणार. महाराष्ट्रातील निवडणुकीची चुकीची आकडेवारी देणं सीएसडीएस संचालक संजय कुमार यांना भोवलं. Nagpur आणि Nashik मध्ये गुन्हा दाखल. संजय कुमारांच्या कबुलीनंतर भाजपा आक्रमक. राज्यात लवकरच पोलीस शिपाई आणि कारागृह शिपाई भरती होणार. पंधरा हजार सहाशे एकतीस पदांसाठी भरतीचा शासन निर्णय जारी. रिक्त पदं शंभर टक्के भरण्याचा मुख्यमंत्री फडणवीस यांचा निर्णय. महावितरणच्या हायटेन्शन वायरमुळे रस्त्यावर चालणाऱ्या युवकाचा मृत्यू. महावितरणचा हलगर्जीपणा तरुणाच्या जीवावर बेतला. दीपक पिल्ले या सतरा वर्षीय मुलाचा दुर्दैवी मृत्यू. खड्डे आणि वाहतूक कोंडीच्या मार्गावर टोल नको. सुप्रीम कोर्टाचा ऐतिहासिक निर्णय. वाहन चालकांना दिलासा. रस्ते खराब असणाऱ्या मार्गावरील टोलमधून सूट मिळण्याची शक्यता. एकशे तिसाव्या घटना दुरुस्ती विधेयकावरून संसदेत गदारोळ. तीस दिवस अटकेची शिक्षा झाल्यास पंतप्रधान किंवा मुख्यमंत्री पद सुद्धा सोडावं लागणार. विरोधकांनी विधेयकाचा मसुदा फाडून अमित शहांच्या अंगावर भिरकावला. ट्रम्प यांचा दबाव झुगारून रशियाकडून इंधन खरेदी. भारतीय तेल कंपन्यांचा निर्णय. मॉस्कोकडून विशेष यंत्रणा कार्यान्वित. वृद्धापकाळामुळे बिग बी अमिताभ बच्चन यांना उभं राहून कपडे परिधान करणं सुद्धा जमेना. ब्लॉगमधून दिली माहिती.